श्री स्वामी समर्थ. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज ना ही नवीन रेसिपी तयार केलेली आहे. कधी दुर्मिळ रेसिपी आहे ही. बघा, हे मी ना गावामध्ये किंवा मी पुण्याला राहते, मोठ्या सिटीमध्ये असं फिरायला गेलं ना की लोटगाडीवर असे ढीगचे ढिगे खरवसाचे मिळतात. हे एवढं दूध मिळतं या लोकांना कुठे? शहरात तर मिळतच नाही अजिबात, आणि खेड्यातही हे दुर्मिळ झालेलं आहे चिकाचं दूध मिळणं. मग मी त्याला विचारलं की ही रेसिपी हे कसं काय तुम्ही एवढं दूध मि-, तुम्हाला मिळतं आणि कुठून मिळतं, कसं मिळतं, आणि मिळालंही तर ते एवढं महाग असतं की खायला आपल्याला परवडतच नाही. मग त्याने मला ही रेसिपी सांगितली की असं असं करायचं. त्याप्रमाणे मी हे घरी करून बघितलं तर बघा एवढं सुंदर झालेलं आहे ना की बघा, हे बघा अशी वडी इतकी छान झालेली आहे ना याची की बघ. मग बघा मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते कशी केली, काय केली, यासाठी काय काय वापरलं, काय काय नाही ते तुम्हाला सविस्तर मी दाखवते. वेळ न दौडता आपण ह्या रेसिपीला सुरुवात करू. आणि असंच माझ्या या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझं होममेड चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला अपलोड केल्या की सर्वात प्रथम तुम्हाला मिळतील. धन्यवाद. हे बघा, त्यासाठी मी हे <clears throat> जवळजवळ दोनशे दोनशे ग्रॅम दूध घेतलेलं आहे आणि हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. गा-, तापवून हे थंडगार दूध केलेलं आहे मी. आणि हा गूळ घेतलेला आहे, हे दही घेतलेलं आहे. या दह्यातलं मी शक्यतो जेवढं पाणी निघेल तेवढं पाणी काढायचा मी प्रयत्न केलेला आहे. घट्ट दही घेतलेला आहे. ही कस्टर्ड पाव-, पावडर घेतलेली आहे, हे मिल्क पावडर घेतलेली आहे आणि हे आपले <clears throat> वेलचीची पूड घेतलेली आहे आणि हे थोडी चिमूटभर हळद घेतलेली आहे. हे द-, अ, गूळ आहे ना, हा जवळजवळ दीडशे, दीडशे ग्रॅम गु-, गूळ आहे. तर हा कसा आपल्या आवडीनुसार टाकायचा, कोणाला जास्त गोड आवडतो, कोणाला फिका आवडतो, कोणी याच्यामध्ये साखरसुद्धा टाकू शकतात. आणि हे, अ, दही आहे, वाटीभर दही घेतलेलं आहे. आणि हे कस्टर्ड पावडर आहे, आपल्या भाजीचा चमचा असतो ना तो दोन दीड चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आणि हे आपले पोहे खायचे च-, चार चमचे, अ, मिल्क पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे कस्टर्ड पावडर मिल्क पावडर नसली ना तर तुम्ही, अ, मक्याचं पीठ असतं ना ते पण का-, कालवू शकता. कॉर्न स्टार्च मिळतो ना तो पण, अ, कालवू श-, घेऊ शकता. घरात जे अवेलेबल आहे ना ते घेऊ शकता तुम्ही. आणि हे एवढं सुंदर लागतं ना की तुम्हाला काय सांगू, कारण प्रत्येकाला त-, म्हैस व्याते किंवा गाय व्याते तर तो चीक मिळतोच पहिल्या दिवसाचा, असं काही नाही. मग खाण्याची तो खूप इच्छा असते आणि हे खरवस कोणाला आवडत नाही जगात, असा एकही नाही की त्याला खरवस आवडत नाही. मग खरवसाची आपली इच्छा भागवण्यासाठी हे इन्स्टंट खरव-, खरवस, अ, करायचं घरी. हे तर त्यासारखी चव तर नसते, पण नव्वद टक्के ऐंशी ते नव्वद टक्के त्या चवीसारखं लागतं. तेवढी पौष्टिकता पण नसते हिच्यामध्ये, पण ठीक आहे बुवा, आपली ताकाची भूक भागवण्यासाठी ठीक आहे आणि क-, खूप छान लागतं हे. तुम्ही असं एकदा करून बघा. बघा मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते. बघा, एका पातेल्यात हे दूध घ्यायचं, त्यात हे दही घालायचं, ही कस्टर्ड पावडर घालायची, ही मिल्क पावडर घालायची आणि ही चिमूटभर हळद घालायची. केशर नसलं ना तर हळद घालायची. आणि हिच्यातनं हा गूळ घालायचा. गूळ हा आपल्या आवडीनुसार घालायचा असतो, तुम्हाला आवडला तेवढा गूळ घाला. आपल्या कोणाला कमी गोड आवडतो, कोणाला जास्त गोड आवडतो, त्यानुसार गूळ घालायचा. गुळाऐवजी तुम्ही साखर सुद्धा घालू शकता. आता हे ना चांगलं मिक्स करायचं. हा गूळ किंवा साखर असतं ना पूर्णपणे हिच्यात विरघळू द्यायची. हे तुम्ही मिक्सरमधून काढलं ना तरी चालतं, आपण मिक्सरमधूनच काढून घेऊ. हे बघा, मिक्सरमधून फिरवल्यानंतर कसं फेसाळलेलं आहे, असं चांगलं फेसाळलेलं पाहिजे हे, की तो त्याच्यानं Kharvas छान बनतं. आणि हे बघा, हिच्यामध्ये तुम्हाला साखर किंवा गूळ टाकायचा नसला ना तर मिल्कमेड मिळतं ना, मिल्कमेड टाकलं ना तरी सुद्धा चालतं. मिल्कमेड टाकल्यानंतर एवढं सुंदर लागतं ना की तुम्हाला काय सांगू. हे बघा, असं हे दूध तयार करून घ्यायचं आधी. चला आता आपण गॅसवर कसं ठेवायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, गॅसवर मी हे एक स्टीलचं प-, माझ्याकडे घमली आहे, ही ग-, स्टीलची हे ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये हा डबा ठेवायचा. याला खाली थोडंसं तूप लावून घेतलं तरी चालतं आणि यामध्ये हे दूध असं टाकून द्यायचं. हे बघा, वरतून हळद टाक, थोडी हळद, चिमटीभर हळद टाकायची आणि हे वेलचीची पावडर टाकायची. यात को-, यावर कोणी प-, प-, पिस्त्याचे काप, काजूचे काप ते पण टाकले तरी चालतात. आता हे चांगलं जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिट आपण हे पाणी उकळू देऊ. याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, हिच्यावर असं झाकण ठेवायचं. आता हे पंचवीस तीस मिनिट आपण उकळू देऊ. हे बघा, आपलं Kharvas किती छान झालेलं आहे. तर बघा, मी तुम्हाला बोट लावून दाखवते. हे बघा किती छान झालं. हे बघा, हे या स्टेपला आलं ना की गॅस बंद करायचा. हे बघा, हे मी आता बाहेर काढलं पाण्याच्या बाहेर. आपण आता ना हे थंड होण्यासाठी फॅन खाली ठेवू आणि थंडगार झाल्यानंतर जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट म्हणा, अर्धा तास म्हणा फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे गार होतं ते.
श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड या रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज तुम्हाला एक अशी आगळी वेगळी मस्त छान रेसिपी करून दाखवलेली आहे. बघा, तुम्ही बघितले का हे काय आहे? तर हे आहे इन्स्टंट खरवस. खरवस बघा, हे प्रकार जगामध्ये एक तरी असा नाही की त्याला आवडत नाही. खरवस हा प्रकार सगळ्यांना आवडतो, पण ते प्रॉब्लेम हाच आहे की व्यालेल्या गाईचं दूध, म्हशीच्या आणि गाईच्या व्यालेल्या पहिल्या दिवसाचं चीक सगळ्यांनाच मिळतं असं काही नाही. कधी कधी खेड्यातही ते आता कधी कधी फार दुर्मिळ झालेलं आहे मिळणं, शहरात तर अजिबातच मिळत नाही. पण बघा, मी प-, पुण्याला राहते तर पुण्याला म्हणा, जळगावला म्हणा, कुठेही मोठ्या सिटीमध्ये लोटगाडीवर असे खरवसच्या ढीगचे ढीगच मिळतात. मी म्हटलं एवढे ढीगचे ढीग खरवस ज्यांना दूध मिळतं कुठून असं एवढं, अं, हे चिकाचं दूध. तर मी त्या एकाला विचारलं आणि त्याच्यातून रेसिपी विचारली, त्याने मला सांगितली, त्याप्रमाणे मी हे रेसिपी केली. म्हणून ते लोक असे ढीगचे ढीग ते खरवस करतात. बघा किती सुंदर झालेलं आहे तर हे खरव, अं, अं, खरवस. बघा, आपण आता ना त्याच्या वड्या पाडून बघू. बघा, मी तुम्हाला दाखवते. बघा, हे खरवस आहे ना, त्या चिकाच्या दुधा एवढं तर नाही चवीला लागत, पण त्या चिकाच्या दुधाच्या खरवसाच्या जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के जवळजवळ चव सारखीच असते आणि पौष्टिकता काही तशी तेवढी शंभर टक्के पौष्टिकता नसते, पण जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के पौष्टिकता असते. कारण याच्यामध्ये दूध असतं, दही असतं, मिल्क पावडर असते, कस्टर्ड पावडर असते, वेलची असते, ड्रायफ्रूट असतात, त्यामुळे हे पण पौष्टिकच असतं. चवमध्ये थोडाफार फरक पडतो, पण आपल्याला आवडतं ना, मग आपली आवड कशी तरी भागवायची. त्यामुळे हे इन्स्टंट खरवस तयार केलेलं आहे. बघा एवढं सुंदर झालेलं आहे ना की खूपच. मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते. हे बघा कशा वड्या पडतात तर छान, एवढ्या सुंदर वड्या पडतात ना या की आपल्या त्या आयत्या रेडीमेड खरवस सारख्याच वड्या पडतात. तर ही रे ह्या कशी कशी केली, काय केली, त्यासाठी मी काय काय वापरलं, कसं केलं, तर कशी रेसिपी केली ते मी तुम्हाला सविस्तर व्यवस्थित दाखवते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात वेळ न दवडता सुरुवात करू. आणि माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझं होममेड हे चॅनल आहे ना, तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी अशी नवीन रेसिपी अपलोड केली की सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल.